वाढोणा कालिंका माता पर्वताच्या डोंगराळ भागातील टेकड्यावर वालसावंगी येथील गणेश उत्तम वाघ वय 24 वर्ष व जयाबाई पांडुरंग गवळी वय 38 वर्ष या दोघांनी एकाच झाडाला गळफास घेऊन केली आत्महत्या. भोकरदन तालुक्यातील वाढोणा येथील कालिंका माता पर्वतरांगेच्या टेकड्यावर आज सकाळी 6च्या दरम्यान एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात वाढोणा कालिंका माताच्या टेकड्यावर वालसावंगी येथील गणेश उत्तम वाघ वय 24 वर्ष आणि जयाबाई पांडुरंग गवळी वय 38 वर्ष या दोघांनी एकाच झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती पारध पोलीस सूत्रांनी दिली. ही घटना आज सकाळी दिनांक 9/11/2025 नोव्हेंबर सकाळी 6 वाजेच्या दरम्यान ही हृदयद्रावक घटना उघडकीस आली. या दोघांचेही मृतदेह कालिंका माता पर्वतरांगातील टेकडीवरील एकाच झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांचे मार्गदर्शनाखाली PSI Valmik Nemane, beat जमादार जायभाये, पोलीस डुकरे पाटील यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. तसेच या दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी धावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील doctor Thorat madam, doctor Tathe madam व कर्मचारी यांनी प्रेताचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. तसेच आत्महत्येचे कारण अद्यापपर्यंत स्पष्ट होऊ शकले नाही. यावेळी गावातील परिसरातील समाजबांधव, नातेवाईक, पुढारी नेते उपस्थित होते. तसेच वालसावंगी व स्थानिक नागरिकांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले असून समाजात या हृदयद्रावक घटनेमुळे शोकाकुळ परिस्थिती निर्माण झाली आहे. या घटनेचा अधिक तपास पारध पोलीस करीत आहेत, अशी माहिती पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, PSI Valmik Nemane यांनी माहिती दिली. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.